मित्रांनो नमस्कार. हे आपण दोन मक्याचे प्लॉट पाहतोय समोर. हे माझ्या आफ्रिकन टॉल आहे, हा माझा प्लॉट आहे आणि ही माझ्या चुलत भावाचा प्लॉट आहे, जी त्याने नॉर्मल कुठली तरी व्हरायटी लावली होती. आम्ही एकाच दिवशी दोन्ही एकाच ट्रॅक्टरने पेरणी केली होती आणि खत नियोजन माझ्यापेक्षा त्यात जास्त चांगलं आहे. त्याची घरची गुरं जास्त आहे, त्यावेळी खत जास्त शिल्लक होतं. आमचं ऊस पेरणी झाली होती, ऊसाला आम्ही खत टाकलं होतं. मकेला त्यामानाने आम्हाला खत कमी मिळालं. तरीसुद्धा जर आपण बघितलं तर वाण चांगला आम्ही निवडला होता, म्हणजे आफ्रिकन टॉल आम्ही निवडला होता. आणि ह्या चुलत्यांनी नॉर्मल कुठलं तरी एक बियाणे आणून बाबा बियाण्याला खर्च नको कराय म्हणून लोकलचं बियाणं पेरलं होतं. तुम्हाला स्पष्ट दिसेल तर हे जे खालचं रान जे आहे माझं, हे ह्या वरच्या रानापेक्षा एक फूट खाली आहे, तरीसुद्धा ही मका चार ते पाच फूट उंच जास्त ह्याच्यापेक्षा जास्त गेलेली आहे. आणि जर वजन जर करून आपण पाहिलं एका भेंडाचं तर जवळजवळ अर्धा किलो फरक पडतो आहे. म्हणजे एका भेंडा पाठीमागे अर्धा किलो म्हणलं तर संपूर्ण एकरामध्ये आपल्याला पाच पाच ते सात टन आरामात मक मका जास्त मिळणार आहे. तुम्ही तुम्हाला हे जाणवत असेल पहा मित्रांनो, मका ट्रॅक्टरनी सेम पेरणी केलेलं आहे, सेम पाणी वगैरे सगळं सेम आहे, अंतर आतलं मक्याचे सेम टू सेम आहे. फक्त विषय काय आहे तर चांगलं बियाणं निवडणं आणि न निवडणं. आता हे जर पाहिलं आमची मका तुम्ही हो का, या ठिकाणी ह्याला दोन दोन कणसं लागलेले आहेत आणि ह्यालाही कणसं लागले आहेत, पण ह्याची हाईट बघा इथंच छोटं आहे हाईट, जागेच्या जागच्या जागेवर कणीस आहे. आणि ह्यांनी पण पिकासाठी म्हणजे गुरांच्या चाऱ्यासाठीच केली होती मका. ह्याचा तर ह्यांनी तोडण्या तोडायला सुरुवात पण केली आहे. आणि ही आपली जवळजवळ माझ्या डोक्याच्या हाईटला, तर हे तुम्ही बघू शकताय, हे पहा माझ्या डोक्याच्या हाईटला कणीस लागतंय. आणि हे जर कणीस आपण पाहिलं तर अगदी कमरेला पण लागत नाही, म्हणजे ही मका छोटी राहिली. जर आपण पाहिलं हे पहा मका माझी ह्या हे आमच्या चुलत्यांची मका माझ्या उंची एवढी आहे किंवा माझ्या उंचीपासून हात वरती केला तर सहा साडेसहा फूट. पण हे जर माझी मका पाहिली तर हात वरती करून हे पहा इथून बरीच वरती मका शिल्लक राहते. तुम्हाला एक्झाम्पलसाठी मी एक झाड तोडून दाखवतो. आमचे चिरंजीव मका घेऊन उभा आम्ही उभा केले आहेत. तर हे माझ्या मकेतील एक झाड मी उपटून इकडला दिसला उभा केलेला आहे. तर जवळजवळ निम्मा फरक निम्मा फरक दिसतो तुम्हाला मित्रांनो, निम्मा. सरळ कर शिवम, हां छान. तर म्हणण्याचा उद्देश एकच आहे की तुम्ही वाण चांगला निवडा, तुम्हाला उत्पन्नात नक्कीच फरक पडेल. आपण पेरणी करता वेळी बियाण्यामध्ये पैशामध्ये काटकसर करतो की बाबा पैशाचे बिया कांजा जातील त्याला काय होतं आहे, आपलं घरचं बियाणं पेरू वगैरे, तर त्याचं नुकसान काय होतं आहे हा हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ केला होता. मी पायोनियरचं गेल्या वेळेस तुम्हाला एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याचं उत्पन्नासाठी म्हणजे जर तुम्ही धान्य करणार असाल तर ती मका छान आहे पायोनियर तेहतीस झिरो दोन, पायोनियर पी तेहतीस झिरो दोन. आणि चाऱ्यासाठी मी ॲडव्हान्टा ही ट्राय केली होती, पण ॲडव्हान्टापेक्षा आफ्रिकन टॉल ही आम्ही जी वापरलेली आहे हा अतिशय चांगला वाण आहे आणि उत्पन्न पण भरघोस मिळत आहे मित्रांनो. तर तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. धन्यवाद.